नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 7वे भिंगे व त्यांचे उपयोग या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण भिंगे ह्या घटकाबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये माहिती करून घेतलेली आहे. तर आज आपल्याला त्या संदर्भात त्यांनी करून पहा एक कृती करायला सांगितलेली आहे. तर ती काय कृती आहे ती आता आपण बघू. त्यासाठी त्यांनी आपल्याला सांगितले साहित्य: बहिर्गोल भिंग, पडदा किंवा मोठा कागद, मीटरपट्टी, भिंग ठेवण्यासाठीचे स्टँड आणि इत्यादी. आता कृती काय सांगितले बघा. पडदा स्थिर ठेवून भिंगाच्या साहाय्याने दूरवरच्या वस्तू, उदाहरणार्थ झाड किंवा इमारत यांची सुस्पष्ट प्रतिमा पडद्यावरती मिळवा. पट्टीच्या साहाय्याने पडदा व भिंग यामधील अंतर मोजा. आता भिंगाचा दुसरा पृष्ठभाग पडद्याकडे करा. पुन्हा भिंग पुढे मागे सरकून दूरवरच्या वस्तूची सुस्पष्ट प्रतिमा पडद्यावर मिळवा. पट्टीच्या साहाय्याने पडदा व भिंग यामधील अंतर मोजा. पडदा व भिंग यामधील अंतरास काय म्हणतात? या अंतरावरून बहिर्गोल भिंगाच्या वक्रता त्रिज्येबाबत शिक्षकांशी चर्चा करा. दूरवरच्या वस्तूची प्रतिमा भिंगाच्या नाभीच्या जवळपास मिळते, म्हणून वरील कृतीत पडदा आणि भिंग यांच्यातील अंतर हे नाभीय अंतर असते. इथेच आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे की हे अंतर काय असतं? नाभीय अंतर असतं. वरील कृतीत आंतरगोल भिंग वापरल्यास काय होईल? आता अपवर्तित किरणांचे रेखन म्हणजे गोलीय आरशाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमांचा अभ्यास करण्यासाठी किरणाकृती काढण्याचे नियम तुम्ही शिकला आहात. त्याचप्रमाणे भिंगाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमांचा अभ्यासही किरणाकृतीच्या साहाय्याने करता येतो. किरणाकृतीच्या आधारे भिंगाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमांचे स्थान, आकार व स्वरूप यांचा अभ्यास करता येतो. बहिर्गोल भिंगाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमा. आता खालील तीन नियमांचा वापर करून भिंगाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमांची किरणाकृती काढा. पहिला नियम आहे, जर आपाती किरण मुख्य अक्षाला समांतर असेल. आता हा आपाती किरण आहे, हे मुख्य अक्षाला इथे तो समांतर आहे आपल्याला दिसतोय. तर अपवर्तित किरण मुख्य नाभीतून जातो. हा अपवर्तित किरण आहे तो मुख्य नाभीतून गेलेला आपल्याला दिसतोय इथे. त्यानंतर नियम क्रमांक 2, जर आपाती किरण मुख्य नाभीतून जात असेल तर अपवर्तित किरण मुख्य अक्षाला समांतर असतो. आता हा आपाती किरण मुख्य नाभीतून जात असेल तर अपवर्तित किरण काय असतो? इथे ह्या आकृतीमध्ये आपल्याला दिसतोय तो काय असतो? मुख्य अक्षाला तो समांतर असतो. इथे आपल्याला दिसते इथे.
आणि नियम क्रमांक 3 काय आहे? जर आपाती किरण भिंगाच्या प्रकाशीय केंद्रातून, म्हणजे हा ओ हा काय आहे, इथे प्रकाशीय केंद्र आहे, त्याच्यातून जात असेल तर त्याची दिशा बदलत नाही. म्हणजे तो आपाती किरण बघा असं ह्या प्रकाशीय केंद्रातून सरळ इकडे गेला, त्याची दिशा बदल, म्हणजे तो समांतर होत नाही ह्या मुख्य अक्षाला, जसा या पहिल्या दोन आकृतींमध्ये आपल्याला तो समांतर झालेला दिसतो. इथे करून पहामध्ये दुसरी कृती आहे. त्यासाठी साहित्य: एक बहिर्गोल भिंग, पडदा, मीटरपट्टी, भिंगाचे स्टँड, खडू, मेणबत्ती इत्यादी वस्तू घ्यायला लावल्यात. तर कृती काय आहे? तर एका लांब टेबलावर मधोमध मोठी सरळ रेषा खडूच्या साहाय्याने ओढा. त्या रेषेवर साधारणतः रेषेच्या मध्ये ओ बिंदूवर, तर इथे ओ बिंदू आपल्याला दिसतोय, बहिर्गोल भिंग स्टँडला अडकवून ठेवा. इथे हे ठेवलेले आहे बघा. भिंगाच्या एका बाजूला पडदा ठेवा, हा पडदा व पडदा पुढे मागे सरकवून दूरच्या वस्तूची सुस्पष्ट प्रतिमा पडद्यावर मिळवा. पडद्याच्या ठिकाणी खडूच्या साहाय्याने खूण करून F1 मिळवा. ओ आणि F1 मधील अंतर मोजा. ओ पासून 2 F1 अंतर F1च्या बाजूला 2 F1 लिहा. याप्रमाणे आपल्याला ते करायचे. कृती 3 आणि 4, भिंगाच्या दुसऱ्या बाजूस F2 आणि 2 F2 रेष शोधा व रेषेवर लिहा. आता जळती मेणबत्ती 2 Fच्या पलीकडे खूप अंतरावर ठेवा. पडदा भिंगाच्या दुसऱ्या बाजूला रेषेवर ठेवून पुढे मागे सरकवून मेणबत्तीची सुस्पष्ट प्रतिमा मिळवा व प्रतिमेचे स्थान, आकार व स्वरूप यांचे निरीक्षण नोंदवा. कृती 6 ही मेणबत्ती 2 Fच्या मागे 2 F1 वर 2 F1 वर 2 F1 यांच्या दरम्यान, म्हणजे इकडेच अशी इथे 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 अशी फिरवायची, F1 वर व F1 व Oच्या दरम्यान ठेवून निरीक्षणाच्या नोंदी करा. आकृती 7.7मध्ये दाखवल्याप्रमाणे AB ही वस्तू 2 Fच्या पाठीमागे ठेवली आहे. AB ही वस्तू आहे इथे. B पासून निघणारा व मुख्य अक्षाला समांतर असणारा आपाती किरण, B पासून निघणारा आणि मुख्य अक्षाला समांतर असणारा किरण, आपाती किरण BC अपवर्तनानंतर मुख्य नाभी F2 मधून CT या मार्गाने जातो. B पासून निघणारा व प्रकाश केंद्रातून जाणारा आपाती किरण BO विचलित न होता OS मार्गाने जातो व CT या किरणाला B1 या बिंदूमध्ये छेदतो. म्हणजे B1 येथे B या बिंदूची प्रतिमा निर्माण होते. म्हणजे इथे ही प्रतिमा जी काही आहे या इथली ती इथे तयार होते. A हा बिंदू मुख्य अक्षावर असल्याने त्याची प्रतिमा देखील मुख्य अक्षावर तयार होईल व B1च्या सरळ रेषेवर मुख्य अक्षावर A1 येथे या बिंदूची प्रतिमा तयार होईल. म्हणजेच A1 B1 he AB वस्तूची भिंगाच्या साहाय्याने निर्माण झालेली प्रतिमा होय. यावरून वस्तू 2Fच्या पलीकडे ठेवली असता, म्हणजे हा 2F आहे त्याच्या पलीकडे ती वस्तू ठेवलेली असताना वस्तूची प्रतिमा F2 आणि 2Fच्या दरम्यान मिळते, म्हणजे इकडे मिळते. तिचा आकार लहान असतो, तसेच ती वास्तव व उलट असते हे सिद्ध होते.